नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आजपासून आपल्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या पण खात्यात लवकरात लवकर जमा होईल. सगळ्याच महिला आतुरतेने वाट बघत होत्या सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची आणि आता समोर दिवाळी आहे, तर सगळ्यांसाठी सुद्धा ही आनंदाची बातमी आहे. सगळ्याच जिल्ह्यामध्ये पैसे वितरणाला सुरुवात झालेली आहे. तुमच्या पण जिल्ह्यात लवकरात लवकर सुरू होईल. तर इथे तुम्ही SMSद्वारे बघू शकता. 10 ऑक्टोबर 2025चा SBIचा हा SMS आहे. आजपासूनच पैसे आपल्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि पुढच्या 1-2 दिवसात सगळ्यांच्याच खात्यात पैसे लवकरात लवकर जमा होतील. म्हणजे 11 ऑक्टोंबर, 12 ऑक्टोंबर असे 2-3 दिवसातच सगळ्याच महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. तर मैत्रिणींनो, ही होती महत्त्वाची अपडेट आणि ही अपडेट तुमच्या सगळ्याच मैत्रिणींपर्यंत लवकरात लवकर शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही आनंदाची बातमी कळेल. समोर दिवाळी असल्यामुळे सगळ्यांनाच पैशाची गरज असते आणि ऐनवेळी हा हप्ता आल्यामुळं सगळ्यांनाच आनंद झालेला आहे. तुमचं eKYC बाकी असेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे आणि या कालावधीमध्येच आपल्याला eKYC पूर्ण करायचं आहे आणि eKYC करणं सगळ्यांनाच बंधनकारक आहे. eKYC विषयीचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे. नसन बघितलं तर नक्की जाऊन चेक करा. तर ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सगळ्या मैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि जाता जाता चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्या मैत्रिणींना दिवाळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.